नमस्कार मित्रांनो, जगामध्ये नेमकं काय चालू आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे, कारण आपण परीक्षार्थी आहोत. तर आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा करंटचा इश्यू आहे आणि हा इश्यू आपल्याला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. तर जर आपण डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे डेली अपडेट आपण या ठिकाणी करंटचे घेऊन येत आहोत. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन या ठिकाणी क्लिक करायला विसरू नका, कारण तुम्हाला ते ऑटोमॅटिक किंवा काही नोटिफिकेशनसुद्धा जातं. तर आजचा इश्यू आपण पाहू. ते या ठिकाणी हा इश्यू या ठिकाणी व्हेनेझुएलाच्या Venezuela च्या बाबतीमध्ये आहे आणि हा न्यूजमध्ये आहे. तर त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे त्या सगळ्या दृष्टीनं आपण या ठिकाणी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो पूर्ण विषय जो आहे तो आपण कव्हर करणार आहोत. त्यामध्ये सध्याचे जे व्हेनेझुएलाचे प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत, तर व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मदुरो निकोलस मदुरो यांना या ठिकाणी यू एस एने काय केलेलं आहे, अरेस्ट केलेलं आहे. आणि हे कोणाचे अध्यक्ष आहेत, व्हेनेझुएलाचे आहेत. आणि व्हेनेझुएला हा जो देश आहे हा या ठिकाणी कुठल्या खंडामध्ये येतो, कॉन्टिनेंटमध्ये येतो, तो या ठिकाणी हा आहे साऊथ अमेरिका, साऊथ अमेरिका या खंडामध्ये येतो. आणि व्हेनेझुएला जो आहे हा या ठिकाणी अत्यंत नैसर्गिकरित्या संसाधन असलेला किंवा नैसर्गिकरित्या समृद्ध असलेला असा हा देश आहे. नेमकं या ठिकाणी निकोलस मदुरो यांना या ठिकाणी का अरेस्ट करण्यात आलेलं आहे आणि ते पण या ठिकाणी दुसऱ्या देशानं या ठिकाणी लष्करी कारवाई करून एखाद्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाला अशा पद्धतीने अरेस्ट करणं, तर हा काय आहे, हा इंटरनॅशनल मुद्दा आहे. त्यामुळं या ठिकाणी यामध्ये इंटरनॅशनल मुद्दा आहे म्हणजेच यू एनचा सुद्धा महत्त्वाचा रोल असणार आहे की अमेरिकेने अमेरिका असं का कसं काय करू शकतो की एखाद्या देशाच्या ज्या देशामध्ये निवडणुकीच्या आधारावर किंवा या ठिकाणी तो देशाचा जो राष्ट्रपती आहे हा लोकांनी निवडून दिलेला आहे, तर मग याला अशा पद्धतीने का अरेस्ट केलेला आहे, तर या कारणांचा सुद्धा आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये काय डिस्कशन करणार आहोत. त्यामध्ये नेमकं हा व्हेनेझुएला जो आहे तो या ठिकाणी यांना व्हेनेझुएलाचे जे प्रेसिडेंट आहेत मादुरो यांना अरेस्ट करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल आहे या ठिकाणी प्रेसिडेंट यू एस एचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प. आता हे डोनाल्ड ट्रम्प यांनी असं का केलं, तर या ठिकाणी ह्यांनी रिझन सांगितलं. हा जो या ठिकाणी व्हेनेझुएला आहे तर व्हेनेझुएला काय करत आहे, यामध्ये अमेरिका अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात काय आहे, ड्रग्सची तस्करी करत आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली द्रव्य जे आहे किंवा अंमली पदार्थ आहे, ड्रग्ज जे आहे ते पाठवत आहे आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग केली जात आहे. आणि ह्या कॅरेबियन बेटाच्या माध्यमातून ह्या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात काय आहे अशा प्रकारे तस्करी केली जात आहे. हा एक आरोप यांच्यावर ठेवण्यात आला आणि या याचा आधार घेऊन या ठिकाणी काय करण्यात आलं, यांना अरेस्ट करण्यात आलं. परंतु हा एक फक्त एकच या ठिकाणी की हिडन अजेंडा हा अमेरिकेचा नाही, तर अमेरिकेचे दुसराही अजेंडा आहे, तो आपण पुढे लेक्चरमध्ये डिस्कस करू. तर यामध्ये पहिली गोष्ट तर आपल्याला व्हेनेझुएलाबद्दल माहीत असायला पाहिजे. व्हेनेझुएला व्हेनेझुएला या ठिकाणी हा साऊथ अमेरिका खंडामध्ये असलेला देश आहे आणि याची जी कॅपिटल आहे त्या ठिकाणी हा काय आहे, कॅपिटल आहे काराकस. ओके, त्या ठिकाणी कॅपिटल आहे काराकस ही कॅपिटल आहे आणि कॅपिटलमध्येच या ठिकाणी ह्या प्रेसिडेंटला अरेस्ट करण्यात आलेला आहे. ओके, आणि व्हेनेझुएलाच्या बाबतीमध्ये काय आहे, सर्वात समृद्ध असा, जगातील सर्वात समृद्ध, कशाच्या बाबतीमध्ये, ऑइलमध्ये सर्वात समृद्ध असलेला हा देश आहे. तर मग ऑइलच्या बाबतीत जर पाहिलं तर जगामधील अठरा टक्के ऑइल, ओके, जगातील अठरा टक्के ऑइल कोणाकडे आहे, व्हेनेझुएलाकडे आहे. आणि व्हेनेझुएलाची सरकारी जी कंपनी आहे, ऑइल कंपनी आहे, ती आहे P D V S A. He G company आहे ही या ठिकाणी ही व्हेनेझुएलाची सरकारी कंपनी आहे. म्हणजे जगाच्या अठरा टक्के रिझर्व्ह हे कोणाकडे आहे, व्हेनेझुएलाकडे आहे. आणि अमेरिकेची विशेषता काय आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडं काय आहे या ठिकाणी अशा प्रकारचे रिझर्व्ह असतात, मग तो इराण असू द्या, इराक असू द्या, यांच्या विरुद्ध हा काय आहे कारवाई करत असतो. आणि हा जो देश आहे व्हेनेझुएला हा समाजवादी देश आहे आणि या देशाला मदत करणारा किंवा ह्याचा जवळचा जो मित्र आहे तो म्हणजे कोण आहे, चायना आहे आणि रशिया आहे. मग एका बाजूला चायना, रशिया आणि व्हेनेझुएला आहे आणि दुसऱ्या बाजूला काय आहे या ठिकाणी अमेरिका आहे. आणि व्हेनेझुएलाच्या बाबतीमध्ये व्हेनेझुएलाच्या बाजूला जे देश आहेत, मग हा चिली असेल, ओके, नंतर या ठिकाणी इकडचा क्युबा असेल, तर ह्याला हे मदत करतात. ओके, ब्राझील असेल, हे सगळे या ठिकाणी यांच्या फेवरमध्ये, विशेषतः चिली यांच्या फेवरमध्ये आहे. मग या ठिकाणी व्हेनेझुएलामध्ये नेमकं काय झालेलं आहे, तर व्हेनेझुएलामध्ये या ठिकाणी हे जे निकोलस Maduro आहे यांना या ठिकाणी अटक करण्यात आलेलं आहे प्रेसिडेंटला. आता या ठिकाणी यांच्या अगोदरचे जे प्रेसिडेंट होते ते होते Hugo Chavez. Okay, Hugo Chavez. आणि हुगो चावेजची धोरणं कशी होती, तर धोरणं होती समाजवादी धोरणं होती. आणि समाजवादी धोरणं म्हणजे काय आहे, सगळ्या सुविधा ज्या आहेत ह्या पब्लिकला सगळ्या सुविधा सरकारच देणार. म्हणजे या ठिकाणी अन्नधान्य सरकार देणार, हेल्थ सरकार देणार, शिक्षण सरकार देणार, सगळं काही सरकार देणार. यामुळे काय झालं, प्रॉब्लेम क्रिएट काय झाला, तर या ठिकाणी प्रायव्हेट जे कंपन्या आहेत यांच्याकडे दुर्लक्ष झालं आणि मोठ्या प्रमाणात करप्शन क्रिएट व्हायला सुरुवात झाली. आणि या हुगो चावेजच्या नंतर त्यांचे जे उत्तराधिकारी होते ते झाले ते या ठिकाणी निकोलस Maduro. तर हे झाले उत्तराधिकारी. परंतु या ह्याच्यामध्ये हे सुद्धा सुरुवातीला पॉप्युलर होते, नंतर या ठिकाणी एक प्रकारचे डिक्टॅटरशाही किंवा डिक्टॅटरशिप जे आहे ते या ठिकाणी किंवा हुकुमशाही ज्याला म्हणतो आपण, हुकुमशाही प्रवृत्ती ह्याच्यामध्ये आली. कारण काय आहे, यांना विरोध करणारे, ओके, यामध्ये यांना विरोध करणारे कोण होते, त्या ठिकाणी ह्या होत्या Maria Maria Machado. Okay, Maria Machado हे या ठिकाणी विरोधी पक्षनेत्या होत्या. आणि असं समजलं जात होतं की या ठिकाणी किंवा या प्रेसिडेंटच्या नंतर म्हणजे कोणाच्या नंतर, ते या ठिकाणी ह्या निकोलस मदुरोच्या नंतर कोण येणार आहेत, मॅचोडो येणार आहेत, अशा प्रकारचं वातावरण झालं होतं त्या देशामध्ये. परंतु यामध्ये या निकोलस यांनी विरोधी पक्ष नेत्याला काय आहे मारायला सुरुवात केली, त्यांची खून करायला सुरुवात केली, त्याचबरोबर त्यांना जेलमध्ये डांबून ठेवणे, अशा पद्धतीने या ठिकाणी ह्यांनी बळाचा वापर केला. आणि याच आधारे, बळाच्या आधारेच त्यांनी या ठिकाणी जी दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन झालं होतं प्रेसिडेंटचं, त्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी ह्यांनी छप्पन टक्के मतदान यांच्या बाजूनं पडलं. आता यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय आहे किंवा की घपळा केला किंवा खूप मोठ्या प्रमाणात काय आहे या ह्याच्यामध्ये अशा टॅक्टिक केल्या की ज्या आधारे हेच निवडून येतील. आणि त्यामुळं या ह्याच्यामध्ये काय झालं की ह्या ज्या या ठिकाणी मारिया मचोदो आहे यांना आपला देश सोडावा लागला आणि मारिया मचोदो यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा पीस नोबेल प्राईज मिळाला. कारण व्हेनेझुएलामध्ये जे काही दंगल होत होते किंवा Venezuela मध्ये या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती शांत करण्यामध्ये यांचा रोल महत्त्वाचा होता आणि नेक्स्ट प्रेसिडेंट ह्या होतील अशा पद्धतीनं एक प्रकारे काय आहे किंवा की स्पेक्युलेशन्स होते की ह्याच होतील, अशा पद्धतीने लोकांचा सपोर्ट होत होता किंवा सपोर्ट मिळत होता. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी हे जे प्रेसिडेंट आहेत ओके त्यामध्ये हे निकोलसच हे प्रेसिडेंट झाले आणि त्यांनी हुकुमशाही पद्धतीने सो सगळ्या विरोधी पक्षाला डांबण्याचं काम केलं. आता यामध्ये काय झालं की यांची जर नीती पाहिली तर या ठिकाणी नीती किंवा ह्यांचं जे काही या ठिकाणी देशाच्या संदर्भाची जी पॉलिसी आहे, हे जे धोरणं जे आहेत हे चुकायला लागले आणि त्या देशामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे इन्फ्लेशन आहे, महागाई आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे तर महागाई ही शंभर टक्क्याच्या वरती आहे, म्हणजे या ठिकाणी एक लाख पर्सेंट ओके अशा पद्धतीनं हे इन्फ्लेशन आहे, एक लाख पर्सेंट, दहा लाख पर्सेंट ओके म्हणजे शंभर टक्केच्या वरती इथं इन्फ्लेशन झालेलं आहे. त्यामुळं काय झालं, त्या देशाची जी करन्सी आहे या करन्सीचं काय करावं लागलं की यामध्ये अवमूल्यन करावं लागलं, डिव्हॅल्युएशन करावं लागलं आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे लोक ट्रक ट्रक भरून म्हणजे एखादा ब्रेड पाव घेण्यासाठी सुद्धा लोकांना ट्रक भर पैसे द्यावे लागले. याचा अर्थ काय आहे, the value of that particular currency काय झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात डिक्रीज झाली, म्हणजे त्यांना चहा जरी प्यायचा असेल तर ट्रकभर काय आहे पैसा आणावा लागत होता. तर अशा प्रकारे या ठिकाणी जगातल्या सर्वात श्रीमंत तेलामधला जो देश आहे तो सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने काय झालेला आहे किंवा की लोक त्या ह्याच्यामध्ये भूकबळीनं मरत आहेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात अनएम्प्लॉयमेंट आहे, अशा पद्धतीने करन्सी होत आहे. ज्या देशाकडं जगाचं अठरा टक्के ऑइल आहे, अठरा टक्के ऑइल आहे, अठरा टक्के रिझर्व आहे, अशा देशाला या ठिकाणी या परिस्थितीला फेस करावं लागलं. कारण होतं या ठिकाणी ह्या निकोलस यांची धोरणे. आणि यामधून दुसरा एक महत्त्वाचा अँगल इथं क्रिएट झाला ते म्हणजे काय आहे, या ठिकाणी निकोलस यांचे या ठिकाणी किंवा व्हेनेझुएला या देशाचे इराण ओके इराण या देशासोबतचे संबंध आणि अमेरिका आणि इराण यांचे संबंध ओके. त्यामुळं या ठिकाणी इथे एक दुसरा महत्त्वाचा अँगल आहे की अमेरिकेनं की इराणला ही मदत करताय म्हणून या ठिकाणी काय करण्यात आलं की याला सुद्धा या ठिकाणी की जे काही ॲक्शन घेतलेली आहे त्याला इराणचा सुद्धा अँगल आहे. आणि यानंतरचा जो काही हे आहे नेक्स्ट टार्गेट असेल यू एस एचं, हे पहिलं टार्गेट तर त्यांनी अचीव केलं. कारण अमेरिकेच्या बाबतीत असं आहे की अमेरिका दुसऱ्या देशामध्ये इंटरफेअर करतं आणि त्या देशामधून काय आहे किंवा की त्या देशामध्ये जी सत्ता आहे जी लोकांनी निवडून दिलेली आहे, नो डाऊट या ठिकाणी हे जे निकोलस आहे हे हुकुमशाह होते, क्रूर होते, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी तो देश आहे तो इंडिपेंडंट देश आहे, स्वायत्त आहे, तर किंवा सोवरीन आहे, सार्वभौम आहे, त्या देशामध्ये तुम्हाला इंटरफेअर करता येत नाही, परंतु अमेरिका या ठिकाणी इंटरफेअर करतं. इराक असेल, मग आता या ठिकाणी हा व्हेनेझुएला असेल आणि त्यांचं नंतरचं टार्गेट कोण आहे? इराण आहे. कारण इराणचे या ठिकाणी किंवा सर्वोच्च जे काही सुप्रीम लीडर जे आहेत ते खॉमेनी खॉमेनी यांचं नाव आहे. तर यांच्यावर यांचा काय असणार आहे, आता अटॅक असणार आहे. तर अशा पद्धतीनं अमेरिका आपल्या या ठिकाणी पॉलिटिकल पॉवर, त्याचबरोबर या ठिकाणी आपलं सुप्रमसी ठेवण्यासाठी विविध देशावर अशा पद्धतीने काय करत असतं, प्रयोग करत असतं किंवा प्रेशर देत असतं. जसं सध्या भारताला सुद्धा काय आहे, चान्स आहे कोणाच्या विरुद्ध या ठिकाणी ॲक्शन घेण्याचा, अफगाण म्हणजे या ठिकाणी बांगलादेशच्या विरुद्ध, कारण बांगलादेशमध्ये या ठिकाणी भारतीय लोकांना मारलं जात आहे. तर भारतीय पर्टिक्युलर या ठिकाणी हिंदू लोकांना मारलं जात आहे, त्या ठिकाणी भारत अशा प्रकारचे ॲक्शन घेऊ शकतो, कारण अमेरिका हा यू एनला किंवा कुठल्याही प्रकारच्या संस्थेला म्हणजे इंटरनॅशनल जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत, युनायटेड नेशन आहे, तर यांना कोणाही कोणालाही हा काय आहे या ठिकाणी जुमानत नाही. तर अशा प्रकारची ही कृती या अमेरिकेने केलेली आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये भारताने याच्यापासून काय शिकायचं आहे किंवा आपण नेमकं काय शिकायचं आहे, तर आपण काय शिकायचं आहे, व्हेनेझुएला आपण नेमका कोणता धडा घ्यायचा आहे, तर सिंगल रिसोर्स डिपेंडन्सी ही धोकादायक आहे. तसं आपल्या देशामध्ये सिंगल रिसोर्स डिपेंडन्सी नाही, परंतु व्हेनेझुएला सिंगल रिसोर्स डिपेंडन्सी होती, म्हणजेच काय आहे, ऑइल हा एकमात्र मेजर त्यांचा सोर्स होता. त्याचबरोबर काय आहे, पॉप्युलेशन विदाऊट प्रोडक्टिव्हिटी हे काय आहे, डिझास्टर आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली परंतु या ठिकाणी विदाऊट प्रोडक्टिव्हिटी म्हणजे जर त्यांच्याकडे स्किल नसेल, या ठिकाणी स्किल जर नसेल तर काय आहे या ठिकाणी एक प्रकारचं डिझास्टर होतं. त्यानंतर या ठिकाणी स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन ह्या महत्त्वाच्या आहेत. हे म्हणजे कुठल्याही देशा देश जो आहे तो या ठिकाणी जो काही पिलर्स आहे त्या पिलर्सवरच देश असतो, त्यामुळे देशातल्या इन्स्टिट्यूशन स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, हे सुद्धा या ठिकाणी भारतानं समजून घेणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर या ठिकाणी ह्याच्यातून लेसन आपल्याला काय घ्यायचं आहे, तर तेल असूनही हा देश जो आहे हा गरीब आहे, मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन आहे. आपण म्हणजे दहा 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 हजार टक्के, ओके, शंभर टक्केच्या वरती म्हणजे दहा हजार टक्क्यापर्यंत ह्यांची इन्फ्लेशन आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तेल असूनही हा देश जो आहे हा गरीब आहे. रिझन काय आहे, तर संसाधने महत्वाची नसतात, तर या ठिकाणी त्याचे धोरणे महत्वाचे असतात. त्याचबरोबर काय आहे, ॲडम स्मिथ यांचं म्हणजे ॲडम स्मिथ त्यांना आपण काय म्हणतो या ठिकाणी the father of modern economics, त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे त्यांच्या की the wealth of नेशनमध्ये की एखादा देश श्रीमंत किंवा गरीब हा त्या देशाकडे संसाधन आहेत म्हणून ठरत नाही, तर त्या संसाधनाचा वापर, how to use that resources, कसं ते संसाधन वापरतो यावर ते देश श्रीमंत किंवा गरीब ठरतो. त्यामुळं आपल्याकडे संसाधन जरी कमी असली तरी सुद्धा या ठिकाणी काय आहे, धोरणं महत्त्वाची आहे. त्यामुळं या ठिकाणी देश जो आहे देश समृद्ध कधी होतो, जर देशाची धोरणं योग्य असतील, धोरणं या ठिकाणी चांगले असणं गरजेचं आहे. धोरणं हे फ्युचरिस्टिक असली पाहिजे, देशाला प्रगत करणारे असले पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा इश्यू I hope तुम्हाला समजला असेल. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमी मार्फत कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार सव्वीसला टार्गेट ठेवून आपण डेडिकेटेड अशी बॅच लॉन्च केलेली आहे.
तर ही बॅच तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी उपलब्ध आहे. लाईव्ह आणि रेकॉर्डेड ही बॅच सुरू झालेली आहे. यासाठी तुम्हाला डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा आपण या ठिकाणी स्पेशल लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे. या सगळ्या बॅचेस जे आहे, इतरही बॅचेस आहे, सरळ सेवा आहे, यू पी एस सी आहे, या सगळ्या बॅचेससाठी आपल्याला डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर काही क्युरी असेल तर या ठिकाणी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि त्याचबरोबर व्हॉट्सॲप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर डेली अपडेटसाठी डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल जरूर जॉईन करा. ओके, इश्यू कसा वाटला, तुम्हाला समजला का, किंवा या ठिकाणी तुम्हाला इतरही काही इश्यूबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर प्रतिक्रिया जरूर द्या. Thank you. Jai Hind.